स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरणाला निवेदन देण्यात आले. उल्हासनगर शहर व ग्रामीण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवल्यास धोके व अडचणीबाबत कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे तथा उपजिल्हाप्रमुख राजेंद्र साहू तसेच शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस यांच्या नेतृत्वात कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कार्यालय उल्हासनगर 3 यांना शेकडो शिवसैनिकांसह समाजाच्या हितासाठी शिवसेना नेतेद्वारे निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी शिवसेना नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी इत्यादी शिवसैनिकांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन हे सरकार कमी आणि व्यापारी जास्त झालेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये खाजगीकरण, व्यापारीकरण, म्हणजे आरोग्यसेवा, शैक्षणिक सेवा, या सेवा हा प्रकार आता लोकांनी विसरून जायचे. शासनाकडून सेवा न करता फक्त पैसे भरा आणि सुविधा घ्या असा प्रकार हे शासन, महाराष्ट्र शासन सध्याचं करतं आहे. त्याच धर्तीवर संपूर्ण राज्यामध्ये प्रीपेड मीटर बसवायचा घाट यांनी घातलेला आहे आणि तो प्रीपेड मीटरमध्ये सुद्धा अदानीच्या कंपनीकडून आलेले मीटर बसवायचे. रात्री 11 वाजता लाईट गेली, एक चार्ज संपला म्हणजे रिचार्ज संपला, तर त्या माणसानी जोपर्यंत चार्ज केल्यानंतर ते MSEBचे लोकं येतील नाही येतील तोपर्यंत वाट बघायची. त्यानंतर जसं आपण बघतोय की ही यंत्रणा कशी वापरली जाते, घरी बसूनसुद्धा घरच्या मीटर जे आहेत त्याच्यामध्ये ते रिडिंग बदली करू शकतात, त्यामुळे मीटरचे चार्जसुद्धा जास्त येणार आहेत, मनमानी येणार आहेत आणि हे संपूर्ण आमच्या गोरगरीब जनतेला महाराष्ट्रातल्या परवडणार नाही. एका बाजूला मदत म्हणून 1500 रुपये पाठवायचे आणि दुसऱ्या बाजूला हे अशा प्रकारच्या दाम दुपटीनं तिपटीनं वसूल करायचे असा प्रकार चाललेला आहे. हे न परवडणार आहे लोकांना, म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही हे होऊ देणार नाही. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये वारंवार होणारं ट्रिपिंग आणि जाणारी लाईट त्याचीसुद्धा सूचना यांना केली, त्याच्यामध्ये सुधार झाली पाहिजे. जे स्कीम आहे ते लवकरात लवकर राबवा, पण आम्ही या प्रीपेड मीटरचा विरोध करतो. स्मार्ट मीटरच्या नावाखाली लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. आमचा 2003 अधिनियमातला जो अधिकार आहे की ऐच्छिक मीटर तो आम्ही घेणार, हे निक्षून यासाठी सांगितलेलं आहे. तशा भावना यांनी वरच्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात अशा सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.